आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. म्हैशाळ योजनेच्या पाण्यासाठीचे सोन्याळ ग्रामस्थांना पाणी सोडण्याबाबत लेखी पत्र, शेतकऱ्यांकडून समाधान. दिनांक पंधरा मे रोजी म्हैसाळच्या पाण्याच्या आवर्तनाकरिता समस्त सोन्याळ व परिसरातील शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे माडग्याळ ओढ्यात म्हैसाळ योजनेचे पाणी सोडावे याकरिता सोन्याळ फाट्यावर रास्ता रोकोचा इशारा दिला होता. पण म्हैसाळ योजनेच्या लेखी पत्रानुसार सदर पाणी सोडण्याचे नियोजन आखले असून लवकरच आवर्तन चालू करण्याचा मजकूर सोन्याळ ग्रामस्थांना पत्राद्वारे कळवल्याने सदर विषयाचा रास्ता रोको स्थगित केला.
नमस्कार, मी श्रीमंत रामचंद्र बगली, राहणार सोन्याळ. साहेब, मी आता सध्या यावर्षी दुष्काळाचं एकदम गंभीर परिस्थिती आहे. आमच्याकडे जनावरांना व माणसांना सुद्धा प्यायला पाणी नाही. फळबाग तरी वाळून चाललेले आहे. आणि गेल्या वर्षी माडग्याळ ओढ्याला पाणी सोडले होते दुष्काळ असताना सुद्धा, यावेळी एकदाही पाणी सोडलेलं नाही आणि यामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि वारंवार तोंडी आश्वासन मिळत आहे म्हैसाळ योजनेच्या ऑफिसरकडून, पण ह्या वर्षी एकदाही पाणी सोडलेलं नाही म्हणून आम्ही विनंती करून सुद्धा पाणी सोडलेलं नाही. त्यामुळे आम्ही रस्ता रोको ह्यासाठी आंदोलन करणार आहे. त्यांना निवेदनही दिलेले आहे, तहसीलदारांना दिलेले आहे, पोलीस स्टेशनला दिलेले आहे आणि प्रांत ऑफिसला सुद्धा दिलेले आहे. पंधरा तारीख त्यांना मुदत दिलेली आहे, त्या पंधरा तारीखपर्यंत दिले पाणी सोडले ठीक आहे, नाही सोडलं तर आम्ही सोन्याळ फाट्यावर सर्व शेतकरी मिळून आंदोलन करणार आहे. आणि पन्नास शेतकऱ्यांचं सही घेऊन आम्ही निवेदन दिलेले आहे, आमदार साहेबांना पण दिलेले आहे. आमदार साहेबांना माझं विनंती आहे की सध्या जनावरसुद्धा कमी व्हायला लागलेत, झाडंसुद्धा वाळून चाललेले आहेत. शासनाने झाडं लावा आणि झाडं जगवा हे राबवत आहे, पण असलेली झाडं वाळून चाललेली आहेत, याचं वाचवण्यासाठी फक्त पाणी सोडावं हीच विनंती आपली आहे.
मला सांगा, गत गत गतवर्षी जतचे माजी आमदार विक्रमदादा सावंत होते, त्यावेळेला तुमच्या भागामध्ये पाण्याची परिस्थिती कशी होती?
नाही, खरोखरच गेल्या वेळेला पाणी तीन वेळा त्या हंगामामध्ये आमच्या वड्याला पाणी आलेले होते, पण यावर्षी अजून एकदाही पाणी आलेलं नाही.
मग या व यावर्षी सत्तांतर झालं असून या ठिकाणी धडाडीचे आमदार म्हणून प्रसिद्ध असणारे माननीय श्री गोपीचंद पडळकर हे या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. तुम्ही या तुमच्या प्रश्नाचा कधी पाठपुरावा त्यांच्याकडे केला का?
नाही, पहिलं काय झालं मला माहीत नाही, मी काय राजकीय व्यक्ती नाही, पण हे मी एक उपेक्षित शेतकरी आहे, पाण्यापासून उपेक्षित असलेले शेतकरी आहे. आमदार साहेब पण सुद्धा ते पॉझिटिव्हच आहेत पाण्यासाठी. त्यांचं ध्येय आहे की पाणी जिथं जात नाही तिथं तिथलं लोकल माहिती असलेले मेंढर राखणारा माणूस असू द्या किंवा जनावर राखणारा माणूस असू असू द्या, त्यांच्या सल्ल्यानुसार जिथं पाणी साचतंय तिथं पाणी सोडा हे त्यांचं ध्येय आहे. त्यांनी तरी अगदी पॉझिटिव्हली काम करत आहेत, त्यांच्याबद्दल दुमत आमचं नाही. पण ते ह्या वड्याला पाणी आलेलं नाही, काय झालं नेमकं आम्हाला पण माहीत नाही.
मग तुमची धडाडीचे आमदार माननीय श्री अ, गोपीचंद पडळकर साहेब यांच्याकडून काय अपेक्षा आहे किंवा म्हैसाळ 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 योजनेकडून तुमची काय अपेक्षा आहे?
नाही, आम्हाला एवढंच अपेक्षा आहे की नाही, आमचा अपेक्षा आहे की आता वाळून चाललेली फळबाग आणि जनावर कमी व्हायला लागले, ते ह्या सगळे वाचावं आणि ह्याच्यावर अवलंबून असणारे रोजगार, शेती प्रधान देश आहे, शेतकरी त्याच्यावर रोजगार निर्मिती होतात आणि त्याच्यावर बरेच शेतीपूरक व्यवसाय आहेत, ते व्यवसायसुद्धा त्याच्यावर अवलंबून आहेत. ते हे सगळं वाचण्यासाठी आमदार साहेबांना किंवा म्हैसाळ योजनेच्या साहेबांना माझं विनंती आहे की लवकरात लवकर पाणी सोडून सगळं जनावर किंवा फळबाग वाचवावा.
नेमकं तुमच्या भागामध्ये कुठं पाणी नाही आहे?
माडग्याळ वड्याला सोडलं तर दोड्ड नालापर्यंत जे पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये सध्या तरी भयंकर परिस्थिती बेकार आहे. पाणी प्यायला पाणी मिळत नाही, किलोमीटर किलोमीटर जाऊन पाणी आणायचं वेळ आलेले आहे आणि काही ठिकाणी टँकर विकत घेऊन हे करायला लागले आहे. आणि ह्याच्या अगोदर सुद्धा कुठलं गव्हर्नमेंट होतं मला माहीत नाही, फळबाग जगवण्यासाठी एक सात आठ वर्षापूर्वी दहा दहा हजार वीस वीस हजार पैसे दिले होते. आता सुद्धा त्याच पद्धतीने परिस्थिती आलेली आहे. सरकार ह्याच्यासाठी पैसे तरी द्यावं, निदान पाणी तरी द्यावं, ही अपेक्षा आमची आहे.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.